Bigg Boss Marathi पाचची सध्या सोशल मीडियावर खूप चर्चा आहे. अशावेळी अनेक कलाकार हे चर्चेत येत आहेत. त्यांचं वैयक्तिक आयुष्य सोशल मीडियावर चर्चेत आहे. अशाच एका बिग बॉस मराठीतील अभिनेत्याबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या अभिनेत्याने आपल्या दमदार अभिनयातून सगळ्यांची मनं जिंकली आणि तो यशाच्या शिखरावर पोहोचला. पण एका घटनेनं त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं. त्याच्या बायकोचं निधन झालं. त्याची आर्थिक परिस्थिती कोलमडली. उधारीचं जगणं त्याच्या वाट्याला आलं. काम मिळत नव्हतं. दारूचं व्यसन लागलं. खिशातले सर्व पैसे संपले. पदरी एक मूल होतं. काहींनी पैशासाठी त्याला फसवलं. अशा परिस्थितीत त्यानं स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. त्याच्या खिशात दररोज एक सुसाईड नोट लिहिलेली असायची. पण एक दिवस त्याचं आयुष्य पुन्हा एकदा बदललं. त्याला काही माणसं भेटली जी स्वामी समर्थांच्या मठात कामकाज पाहत होती. त्यांनी त्याची परिस्थिती पाहिली, वाढलेली दाढी पाहिली, कपडे ठीक नव्हते. त्यांनी म्हटलं की तुम्ही असं वागू नका आणि उद्यापासून स्वामींच्या मठात या. त्याने दररोज स्वामींच्या मठात जायला सुरुवात केली आणि त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. आत्महत्येचा विचार त्याच्या डोक्यातून निघून गेला. त्याला आर्थिक मदत मिळायला लागली. तो पुन्हा स्वतःसाठी उभा राहिला. हा अभिनेता आहे बिग बॉस मराठी सीझन वन मधला bhushan kadu. भूषणने कोरोना काळात आपली बायको कादंबरी हिला कायमचं गमावलं. त्याच्या पदरी अकरा वर्षाचा मुलगा होता. पण त्याच्यानंतर त्याचं आयुष्य बदललं. भूषण आज कामाची विनवणी करत आहे. त्याला अनेक कामाच्या संधी येतही आहेत. काही कामं त्यानं स्वीकारली आहेत. तो कामाला जात आहे आणि घरी त्याच्या सासूबाई त्याच्या मुलाला सांभाळत आहे. अशी खडतर परिस्थिती कधीही कोणावरही येऊ शकते. कोरोना काळात अशी खडतर परिस्थिती बऱ्याच जणांवर आली. या धक्क्यातून काही जण खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी स्वतःला सावरलं. bhushan kadu ही त्यातलाच एक. स्वामींच्या एका प्रचितीनंतर त्याचं आयुष्य संपूर्णपणे बदललंय. तुमच्या आयुष्यातही असे स्वामींचे काही प्रसंग किंवा त्यांची प्रचिती तुम्हाला आली असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.